श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ती परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदर व्यवस्थेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी. पुढे वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध आपण gurucharitra कामधेनु जाण सांगता झाला विस्तारुनी. ऐक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी. तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन सायंदेव नमन करून माथाचरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माये दिससी नरू वेदागोचर तुझा महिमा विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तारावया तव महिमा वर्णावयासी भक्त शक्ती कैसी आम्हासी मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्रपौत्री अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जो बहुवसी याची कारणे आम्हासी बोलावी तसे परियेसा. आ जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमची म्हणून मरण कैसे आम्हासी. संतोषनी श्री गुरुमूर्ती अभय देती तयाप्रती विप्रमस्तकी हस्त ठेवती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडोनी त्वा जावे क्रूर यवनाते भेटावे संतोषनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हाप्रती. जोवरी परतुनी तू येसी असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी जाऊ मग यथोनिया. निज भक्त आमचा तुची होसी परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढे संतती तुझी बहुत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण.
जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम देखा यवन दृष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोपालिया ओळंबियासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरु कृपा असे जयासी काय करील यवन दृष्ट. गरुडाची या पिलियासी सर्प कैसा डसी. तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काय खादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैसे तया दारुण. काळामृत न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी स्मरण नसे काही. म्हणे शस्त्र मारिता घाई छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणासी स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. तू ते पाचारिले येथे कवणी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देते तयेवेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगा तिरी जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखोनी या श्री गुरुसी नमन करी भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषन श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिणे दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थ यात्रेसी. ऐकुनी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धराया सांग स सगरासी गंगा आली भूमीसी. तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सर्वेची येई येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी. संतोषनी विनियेसी श्री गुरु म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तैसे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्राम ग्रामासमीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भात्र तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्ठे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयेवेळी. ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यां समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहात. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त भयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठी ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्ध मुनी विस्तारून सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करुनी एकाग्र ऐका श्रोते सकळीक. वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साख्यारी. तया गुरुते निर्धारी वस्त्रे भूषणे दिधली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येथ. यवन यवनभयरह रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकला कथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने दृष्ट यवन शासन नाम चतुर्दशाध्याय. श्री गुरुदत्तात्रेयमस्तु. ओ ओवी संख्या श्री गुरुदत्तात्रेयमस्तु.